जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये आज सगळे आपले पदाधिकारी आहेत भारतीय जनता पार्टीचे आणि सगळेजण प्रेस आज समोर सगळ्यांना नमस्कार म्हणतो. आज आपल्याला ह्या सावंतवाडी शहरामध्ये आपण थोडे कामं घेतलेले होते आणि ते कामं केलेले आहे, ते सगळं भारतीय जनता पार्टीच्या निमित्ताने झालेले आहे. आपले प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि आपले पालकमंत्री माननीय नितेश राणे साहेब त्यांच्या माध्यमातून ते कामं झालेले आणि ते साधारण 2 कोटीच्या हिशोबाने झालेले आणि ते सगळे 10 वॉर्डमध्ये कामं आहेत, सगळे डिवाईड केलेले आणि त्याच्याऐवजी अजून 1 कोटीचा निधी आपण उपलब्ध करून घेतोय. भारतीय जनता पार्टी दरवेळी म्हणजे सगळ्या बाबतीत, म्हणजे कामाच्या बाबतीत असेल आणि त्याच्यामध्ये आपण पुढं असतो आणि सावंतवाडी शहरामध्ये पण सगळ्यांना म्हणजे आपले सगळे माजी नगरसेवक असतील आणि आताचे पर्यटक सगळ्यांना विश्वासात घेऊन ते कामं मंजुरी करून घेतलेले आपण नितेश साहेबांच्या माध्यमातून. तर असंच विकास कामं होत राहणार आणि कुठेतरी आपल्या सावंतवाडी शहरमध्ये चांगलं काम पद्धतीने आपण काम करू शकतो. तसंच मी म्हणेन, आपल्याला आपण काय विचारायचं असेल, काय काय बोलायचं असेल तर आपण जरूर विचारा. पण एवढंच म्हणेल की दरवेळी आपण कुठेतरी सावंतवाडी शहर पुढं यायला पाहिजे, पर्यटनच्या दृष्टीने असेल. आज आपण नुसतं रस्त्याचं कामं असेल, नालाचं कामं असेल, गटाराचं कामं असेल आणि सुशोभीकरणचं काम असेल, त्या पद्धतीने आपण कामं घेतलेली आहेत. तर असेच कामं पुढच्या काळामध्ये पण आपण घेत राहणार आणि ते महायुतीच्या सरकारच्या माध्यमातूनच होतात. तर आपण एक म्हणून आमदार साहेब असतीलच, पण कुठेतरी पालकमंत्री पण त्याच्यामध्ये पण काम करतात त्याच्यामध्ये.
भाजपने आता नगरपालिका निवडणुकांच्या मतदार यादी तर पारू झालेली आहे. भाजप या 10 वार्डमध्ये सर्वच्या सर्व उमेदवारांना की महायुतीबाबत घोषणा आहे, आम्ही बैठक चालू आहे, शनिवारी बैठक झाली. भाजपची काय रणनीती आहे सर? तुम्ही आहात, मनोज आहे.
आजच्या घडीला तरी आम्ही 20 नगरसेवक आणि नगराध्यक्ष या 21 सीट सर्व सर्व लढायची आमची तयारी आहे स्वबळावर. शेवटी वरनं काय डिसिजन घेतील तर त्यांचा विषय, महायुती म्हणून किंवा काय असेल तो, पण आमची तयारी सगळ्या सीट लढवायची आहे, तयारी आहे.
उद्या प्रदेशाध्यक्ष वाढीत येत आहे सावंत, जसं जाहीरच आहे, तर त्यावेळी तुम्ही अशी मागणी करणार आहात का शहरवासी?
ही मागणी आम्ही पूर्वी पण केली आहे.
उद्या चर्चा विचार होईल आणि ते लास्ट नेते
निर्णय शेवटी त्यांनी वरच्या नेत्यांवर आहे.
मनोज आणि आरोडे, मला विचारायचं आहे, तुम्ही नगरसेवक आहेत खूप वर्ष, अनेक वर्ष आपण बघतोय की सावंतवाडीचा विकास म्हणजे तळ्याच्या बाजूला सुरू करताय, ठीक आहे. मात्र गेली मला वाटतं जवळजवळ 10 एक वर्ष होती का 8-10 वर्ष, जो पंपसच्या समोरून जो फुटपाथ आहे संपूर्ण याचा किंवा कोसळलेलं तळं होतं, ते तळं मला वाटतं भराव भरलेला आहे, पण तिथून राजवाड्यापर्यंतचा रस्ता हा गेले कित्येक वर्ष त्याच्यावर संपूर्ण पूर्णपणे खराब झालेला आहे. सकाळी फिरताना सर्व ज्येष्ठ नागरिक किंवा इतर सर्व लोकांना अतिशय त्रास होतो. तर ह्या 28मध्ये ते काम दिसत नाही, तर याला प्राधान्य आपण देणार आहात का?
100% येणाऱ्या नगरपालिकेनंतर आचारसंहिता संपल्यावर आम्ही पहिलं प्राधान्यानं हे काम घेऊ.
म्हणजे युवराज आहेत आता. श्रद्धा राजे यांनी स्वतःच म्हटलंय की मला लोकांनी विकास कामाच्या दृष्टीने तुम्ही आता 2 कोटीच्या जवळपास कामं, 1 कोटी प्रस्तावित आहेत. भाजपचे शहर अध्यक्ष तुम्ही आहात. श्रद्धा राजेंनी हाक दिली आहे की आम्हाला एकदा नेतृत्व करण्याची संधी द्या आणि ती पण भाजपकडेच केली आहे. म्हणजे काय तुमची शहर अध्यक्ष म्हणून किंवा एकंदरीत सगळेच आता आहात म्हणून योगायोगाने
तुम्ही त्यांच्या नावाची मागणी लावून धरणार का?
हां, 100% आम्ही, कारण चांगला चेहरा आहे, त्यामुळे आम्ही नक्कीच मागणी करू. पण वरून जो जो निर्णय येईल वरिष्ठांचा तो आम्हाला मान्यच आहे.
आम्ही मागणी केली आहे, पण वरिष्ठ निर्णय काय घेतील त्याच्यावरतीच आपण
नाही, ते झालं.
अजूनही 4-5 महिन्यांनी मागणी केली.
अजून त्याच्याऐवजी आपल्या नावापैकी अजून बाकी पण आहे आणि शहरनी बाकीचे नगरसेवकांनी त्यांनी ते पण मागणी केली आहे.
तर त्यांनी हां.
नुसतं आमचं स्वतःचं एकाचं नाव नाही केलंय, सगळ्यांची मागणी केलेली आहे. पण ते लास्ट आपले नेते, वरिष्ठ नेते ते ठरवतील काय निर्णय घ्यायचा.
प्रेस चालू आहे, प्रेस चालू आहे.
युवराज सर, की मल्टी स्पेशालिस्टचा विषय तुम्ही मध्ये प्रेस घेऊन झाले, महिना झाला की तो विषय आहे, पण तो आत्ता लोकांमध्ये चर्चेत आहे की तो येत्या निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्याचा तो मुद्दा कळीचा ठरणार आहे की मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल स्थानिक आमदारांनी सांगितलं की आम्ही तो करणार आहोत. तारखा तारखा पे तारखा होत आहेत. तुमच्याकडून हे झालंय की आम्ही भूमिका घेतली तुम्ही की जे काय असेल तो तांत्रिक मुद्दा असेल तो सोडवा. काय तांत्रिक मुद्द्याचं नेमकं उत्सुकता आहे लोकांना, तांत्रिक मुद्द्याचं नेमकं काय झालं आणि पुढे काय आहे? की तुम्ही भाजप म्हणून आता राजघराणं म्हणून आहे, भाजपच्या माध्यमातून तुमचे मुख्यमंत्री आहेत, आरोग्यमंत्री जवळचेच आहेत, या सगळ्यावर आता कसं लोकांना मल्टी स्पेशालिस्ट बाबत मल्टी करणार?
नाही, आता मागच्या वेळी बोलल्याप्रमाणे आपण बोललो आणि प्रेस घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये सांगितलं की आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही सही करून कागद दिलेले आहे आणि पुढचे आपले स्थानिक आमदार असतील दीपकभाई केसरकर, ते त्यांच्या हातात आहे, ते पुढचं काय करायचं ते आम्ही काय बोलू शकत नाही त्याच्यावरती. त्यांनी काय निर्णय घेतील ते त्याच्यावरती आहे. पण आपल्याला आरोग्याच्या विषयाने आपल्याला भरपूर महत्त्वाचा विषय आहे की कुठेतरी व्हायला पाहिजे आणि आपले सगळे म्हणजे भारतीय जनता पार्टीचे मल्टीस्पेशालिटी होईलच, पण आपले डॉक्टर आता इथं डॉक्टर यायला पाहिजे, त्या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे.
जनता पार्टीच्या माध्यमातून पालकमंत्री नितेश मंजूर झालेली आहे.
ते शिफारस आपले आपले नगरसेवक नगरसेवकांनी आम्ही शिफारस करून आपण ते काम केलं.
आणि हे कसं परत
आणि काम आणि कामांची यादी आमच्याकडे आहे.
सुचवलेली आम्ही
आम्ही सुचवलेल्या कामांची
पालकमंत्र्यांच्या माध्यमातून झाली.
त्यांच्या माध्यमातून काही दुसरे कामं झाले असेल, ते कामं आपल्या शिफारसनी झाले.
ती तुम्हाला सगळ्यांना देऊ आम्ही. यादी यादी देतो.
यादी देतो.
त्यांच्या माध्यमातून विकास
हे आम्ही सुचवलेली काम आहेत, त्याची यादी तुम्हाला देतो.
आदरणीय पालकमंत्री साहेबांनी जो आढावा घेतला होता, त्यामध्ये त्यांच्यानी सांगितलं होतं की सावंतवाडी शहरामध्ये कुठे जी कामं झाली नाही आहे त्या ठिकाणचं तुम्ही मला कामं द्या, आम्ही तुम्हाला निधी देतो.
ओके.
त्याप्रमाणे ज्याप्रमाणे त्यांच्यानी शब्द दिला त्याप्रमाणे त्यांनी 2 कोटीची आम्ही कामे त्यांना दिली, ती कामे आम्हाला त्यांनी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि त्यानंतर परत आम्हाला सांगितलं जर कुठली उर्वरित कामं असतील तर सांगा, त्याप्रमाणे आम्ही 86 लाखाची कामं दिलेली आहेत, तो पण आम्हाला निधी त्यांनी दिलेला आहे.
निधी मंजूर आहे.
मंजूर आहे.
2 दिवसात येईल ती पण यादी, 2 दिवसात येईल.
ती पण त्यावर आमचे चव्हाण साहेब जेव्हा पालकमंत्री होते त्यांच्यानी 60 लाखाचा निधी दिला होता आणि त्यानंतर नितेश साहेबांकडून आम्ही 30 लाखाचा निधी घेतला आहे.
ठळक काम.
त्याच्यावर एकूण 90 लाखाचा निधी तिथे स्लॅब ठेवणार आहे, जेणेकरून तिथे ॲम्ब्युलन्स किंवा आग लागल्यावर अग्निशामक गाडी जाऊ शकते.
म्हणजे गाडी फिरू शकते, करतो कशाच्या माध्यमातून.
ते लोकांचे तिथे हाल होत होते, त्यांना टू व्हीलर पण दारात जात नव्हते.
ही कामं आता व्हायची आहेत, झालेली आहेत.
मंजूर झाले, मंजूर झाले. काही 99% कामांचं एस्टिमेट पण जाऊन टेंडरला पण लागलं.
विविध प्रक्रिया आहे.
हां.